नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज वार मंगळवार, दिनांक 11 फेब्रुवारी रोजी आपणास घेऊन आलो आहे लोहा बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीनं जुना बाजार भरलेला आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत बैलाच्या जोड्या. आणि गेल्या वारपासून बाजार हा दोन्ही बाजूने भरत आहे, रस्त्याच्या अलीकडे आणि पलीकडे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. मित्रांनो, बघून घ्या, 11 फेब्रुवारी रोजी चालू हा बैल बाजारमध्ये या ठिकाणी देवणी गोरा आलेला आहे. दादा, दाताला कसा आहे? चार दात आहे. एकदम जबरदस्त क्वालिटीचा आहे. दाताला चार दात, भात शिंगाला, शिंगाला, समोरचे पाय वगैरे, पाठीमागचे पाय. दादा, काय किंमत ठेवली याची?
त्याची 1 लाख.
1 लाख रुपये एकाची. थोडे जास्त व्हायलेत काय?
त्याच्या जोडीची इकडे 1 लाखाला.
जोडीचा विकला 1 लाखाला. बरं, सोडा बरं याला. चार दात म्हणाले. लई जवळ धरल्या काय, मारती गिरते काय?
नाही, नाही, नाही.
पुढे वडा तिकडे.
कसं धरू द्या.
हां, पुढे तिकडे वडा थोडं. बघून घ्या मित्रांनो, एकदम रुबाबदार गोरा आहे. दाताला चार दात म्हणाले. 1 लाख रुपये किंमत सांगितली आहे. दादा, कामाला सगळं चालू आहे?
कामाला उभा राहून.
बरं बरं. माऱ्या बशा, घुऱ्या झुल्या, बारा बट्टा.
सगळे बारा.
कुठलचा होय?
हा.
कुठलचा होय?
वडरवाडी.
वडरवाडी कुठे येते?
बालाघाट करायला.
बाराघाट कारखान्यापाशी, लातूर, अहमदपूरच्या बाजूला. मोबाईल नंबर सांगा.
97.
97.
65.
65 65.
84 27.
84 57.
27.
84 27. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
काय होईल कमी.
हा, देसाल जमून. बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीचा गोरा आहे. समोरच्या मागच्या पायाला वगैरे देखील चांगला आहे. गोम भोवरा बट्टा काहीच नाही कुठलंच. हाईट 4.5 4.75 फूट असेल याची. बघून घ्या पाठीमागून, मागचे समोरच्या पायाला. बघून घ्या मित्रांनो, राणी सावरगावचा तांबडा बांडा गोरा आलाय. वय किती आहे दादा याचं? 10 महिने वयाचा आहे. काय किंमत ठेवली? 60,000. बापरे, किंमत जास्त व्हायली की. वडा बरं तिकडे पुढे. इकायचं की दाखवा आणल्या बाजारला? एवढी किंमत काय बा, तुम्हालाच कळते, आम्हाला तर काही लक्षात येईल. राणी सावरगावचा आहे ना? मोबाईल नंबर सांगा. 7219. 7676 65. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील की? होतील कमी. बरं. घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजारमध्ये लाईव्ह सौदा चालू आहे गोऱ्याचा.
इकडे घ्या मला.
बळच काय हे?
हा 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 दिला दिला दिला. हा माश्याला 25ला, 25ला.
केवढ्याला? 25,000ला विकलं.
हो हो, 25,000ला.
बर, काय वय आहे याचं?
हा, दाताला चार,
दाताला वगैरे कसं आहे? सहा दात आहे.
सहा सहा दाताला.
कुठला आहे?
कुठला कुठला आहे?
काय
कुठला आहे?
बैल कुठला आहे मग?
हर्षद.
हर्षद कुठे?
हर्षदचा. घेणारे बीडचे,
लयापासल्या हर्षदचा.
हो.
घेणारे बीडून आलेत.
बीड बीड. हो.
हे मंडळी बीडची सगळे बैल दिसू द्या की तुमच्या संग.
हा, बीड. हा, बैल
आमचं काढा अगोदर बैल
25ला घेतलाय.
नाही दिला नाही अजून.
25,000.
ऐका, हे 25 ला मागायले, मी 27,000 रुपये म्हणालो.
हा,
दिला नाही.
सोडते का?
ते म्हटला माणूस मला 25 ला दे.
हे हर हर महादेव म्हणले की आता
हर हर महादेव.
अरे माझ्या म्हणाले म्हणायला अजून म्हणायचंय.
दिला 25ला.
झाला असल्यावर म्हणा,
झाला झाला झाला.
नाही
झाला असल्यावर मोकळ्या
अहो, लाईव्ह
नाही, झालं.
मनानं म्हणा.
झालात ना तुम्ही.
अहो, तितक्या लांबून आले म्हणजे द्यायचं तिथं बघा.
हा, द्या.
35,000 किंमत होती.
हा.
तुमच्या मनानं काय ठोकायचं ठोका त्याला.
हा, ठोका. हा, इकडे.
बघा आता.
हा.
पटकन घ्यायचंय का आता तुम्ही म्हणाला का इकडे आता लांब चले.
हा, ऐकतात ते.
हा, ऐका.
हा.
हा, मग पुन्हा नाही, मी ठरलं नाही. ऋषीकडे जावा तुम्ही. ए, इथे हे चालू आहे हो.
हा, युट्यूब चालू आहे हो.
युट्यूब चालू आहे ना इथं.
युट्यूब.
हा.
हो, दिला डबल. चला चला हर हर महादेव. लोह्याचा बाजार म्हणा.
हा, लयाचा बाजार.
बघून घ्या मित्रांनो, जरी ठोकलाय 25ला, पण धन्याची अपेक्षा 26,000ची आहे. होते कमी जास्त आहे, जमून जमून जाते व्यवहार.
हा.
27 म्हणले पण 26ची अपेक्षा आहे द्यायची. बघून घ्या.
झालाय जेवार.
हो, व्यवहार झाल्यासारखंच आहे.
झाल्या.
धानवरचे.
धानोरचे एक पिवळा एक तांबडामध्ये थोडे लहान मोठे आहेत काय?
थोडे ह्याच लहान मोठे.
बरं, काय किंमत ठेवली आहे?
1.5.
1,05,000 म्हणाल्या. दाताला कधी आले?
दाताला आता नेमकेच आलेले आहेत.
सगळ्या कामाला खात्रीशीर चालणार.
खात्रीशी वेळभर.
बर, दिवसभर उमाट्या चालतात.
दिवसभर उभा रेजरवर दोन माणसं, एक काय दोन माणसं.
सोडून दाखवा की, सोडून दाखवा. धानोरा, देशमुख धानोरा. बर बर, इकडे इकडे पुढे वडा, इकडे वडा दादा, वरत वडा, वरत इकडे. हा, बघून घ्या, एक पिवळा एक तांबड्या कलर मध्ये आहात. जुडक बैल आहात. कधी जुटले तर?
हो, ह्या वर्षीच आलेले आहेत.
बर बर, लहान मोठा हे लहान चलते का मोठ्या बरोबर?
बरोबर टसल मारते त्याच्या बरोबर. लेझरला लावा, कालाय लावा, त्याने त्याच्या संग खेटलेलाच आहे.
बर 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 बर.
हा.
कधीपासून जोडावर राहते?
हे लहानपणापासून
लहानपणापासून तुमच्याकडे पेटले.
हो, आपल्यापासून पेटलेले आहेत.
त्याला या मोबाईल नंबर सांगा.
9325085747.
9325085747. काय होईल मामा किंमत लास्ट याची?
हा हो, लास्ट सांगा की एवढ्यापर्यंत द्यायचेत म्हणून.
95ला देऊन टाकू.
95ला?
हो.
बघून घ्या मित्रांनो, 95ची अपेक्षा आहे त्याची. अजून कमी जर होतील की?
होईल की 1000 2000 इकडे तिकडे आले की.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. कुठली होय जोडी?
ही सावरगाव गणातांडा.
गणातांड्याचे होतो सावरगावचे. बघून घ्या, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले अवदातमध्ये वासरात मित्रांनो. किती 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 महिन्याचे वासरात दादा?
हे 13-13 महिन्याचे आहेत.
13-13 महिन्याचे वासरात. काला लावली पालत्या खोडा फेडाला?
पालत्या खोडा लावले.
पालत्या खोडाला लावून देणार?
हो, लावून देणार.
बरं, काय किंमत ठेवली याची?
याची किंमत आहे बघा 85.
85,000 किंमत सांगायची, द्यायची?
याची 75ला देऊन टाकायची.
सोडून दाखवा बरं. बघून घ्या मित्रांनो, 85,000 सांगालेत, 75ला देऊत म्हणालेत. इकडे वरत घ्या माझा, तिकडे उन्हाने येणार व्हिडिओ बरोबर. इकडे पुढे वडा.
भडका.
बघून घ्या मित्रांनो, पालत्या खोडाला लावलेले आहेत म्हणून सांगाले. आणि बरे आहेत का पाया वेळा? हां, वासरं पण दिसाले.
भांड्याची किती?
ह्याला 85.
85?
हा, 75ला द्यायचे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
800.
800.
77.
77.
49.
49.
9.
9.
45.
45. मामा, थोडं 75,000 जास्त वाटाली किंमत, जमून देसाल की?
जमवून देतो.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
1000 500 कमी करून देतो.
बरं बरं, कमी रमी करून देणार.
हो.
ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजारमध्ये पिराजी पाटला दावणीला आलो या ठिकाणी आपण. त्यांच्याकडे सर्व मोठ्या मापाच्या जोड्या असतात. जांभळा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या, एकदम मोठ्या क्वालिटीचा. लोहा बैल बाजारमधले सर्वात मोठी दावण ह्यांची असते आणि जनावर सुद्धा मोठे असतात. नाही युट्यूबला. दादा, या जांभळ्याचं काय ठेवली किंमत? किंमत काय ठेवली? हा, 2,51,000. बघून घ्या, कपाळाला चंद्री हात मित्रांनो, दोन्ही पण एकदम चंचल हात, तापड. समोरच्या मागच्या पायाला बघून घ्या. लय गरम हात बैल, मारणार की चलायलाच गरम हात फक्त.
नाही नाही, एकदम गरीब लेकरांना. हो.
चलायला पळायला. बस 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 बस. दाताला कसे हात?
सहा सहा आहे दाताला हो का?
दाताला सहा सहा दात हात. बघून घ्या मित्रांनो.
सहा सहा आहेत दाताला.
सहा दात दोन्ही जोडावर हात आहे. 2,51,000.
हा, 2 लाख.
याला बांधा. कामाची सगळी खात्री, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बाराबट्टा सगळं. बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीचे मोठ्या रशीमध्ये मोठ्या मापामध्ये जोड आहे. बघून घ्या. यायचे काय सांगितलं तुला?
त्याची 1.70.
1,70,000. एक पिवळा आहे, एक तांबडा आहे. किती आहेत जोड्या आज?
जोड्या 12 बैल होते, दोन गेले, 10 आहेत, पाच जोड्या आहेत.
10 पाच जोड्या आहेत.
हा.
1,70,000.
हो हो, भरपूर गॅरंटी.
कामाची पूर्ण गॅरंटी. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला मित्रांनो. जबरदस्त क्वालिटीचे जनावर ठेवल्या जातात यांच्याकडे. दादा, हे कशात दाताला?
ही दाताला सहा सहा आहे.
सहा सहा दात. याची काय किंमत ठेवली?
ह्याची 1.70.
1,70,000 रुपये सांगायला. बघून घ्या, लाल कंधारमध्ये हात सारख्या जोडावर मापावर हात. यांच्याकडे जोड सारखेच असतात, बदलून फोडून लावायची गरज नाही मित्रांनो. बघून घ्या, एकदम पुट्ट्या गिट्ट्यात मजबूत असलेला जोड आहे. यायची काय सांगितली दादा?
ह्याचे 1.60.
1,60,000 सांगितले. बरं, हे दाताला सहा सात.
सहा सहा आहे ती.
समोरच्या पाठीमागच्या पायाला बघून घ्या, रंगाभाषी लंगाला सारखा जोड असलेले. 1,60,000 70 म्हणल्या काय?
हा,
बरं बरं. यायचे काय सांगितले तर?
ह्याचे 1.90.
1.90. एक तांबडा एक पिवळा आहे मोठ्या राशीमध्ये. बघून घ्या मित्रांनो, 1,90,000 रुपये किंमत सांगायले. तर हे काय दाताला कशात हे?
सहा सहा आहे ती.
सगळे बैल उमाट्या चालणार का मला? बघून घ्या पाठीमागून यांची दावण. बघून घ्या पुट्ट्या गिट्ट्याला पायाला वगैरे जनावर कसे आहेत मित्रांनो. दादा, हे तुमचं पूर्ण नाव सांगा, दावण सांगा, कोणाचं नावान चालते?
पिराजी शंकर धुळगंडे, सरपंच, पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे सरपंच पिराजी धुळगुंडे यांची दावण आहे मित्रांनो. आज दावणीला 12 बैल 6 जोड्या होत्या, आता 5 जोड्या शिल्लक आहेत यांच्याकडे.
हा, इकल्या दोन जोड्या राहिल्या शिल्लक मधातल्या, ते दोन इकले जांभळी.
हां, बरं बरं. आज तुमच्याकडं सालाचे 12 महिने जनावर राहतात?
हो, सालाचे 12 महिने.
सालाचे 12 महिने लोह्यामध्ये याच ठिकाणी दावण राहते, हौदाच्या वरून मंदिराच्या पाठीमागं. खंडोबा मंदिर आहे का ते?
हा,
खंडोबा मंदिराच्या पाठीमागं हॉटेलच्या बाजूला राहते दावण. तर बघून घ्या मित्रांनो. दादा, आता हे जनावर सगळे भावशीर दिले जातील ना?
हो हो, शेतकऱ्यासाठी एकदम स्वस्त.
सो दरामध्ये लावून देणार चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर.
हो हो हो,
थोडं किमती जास्त वाटायला, मार्केट वाढले काय?
मार्केट वाढले, पुणे बैलाला चांगल्या बैलाला भाव आहेच.
बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करणार.
हो हो,
मोबाईल नंबर सांगा.
85 30 85
853085 4349.
43 49.
ठीक आहे. घरून बी जनावर भेटतात तुमचे?
हो, घरून बी जाणार भेट.
कोण्या कोण्या बाजारात दावण राहते तुमचे?
ह्या एकाच बाजारात राहते दावणा,
लोह्यामध्ये दावण राहते दर मंगळवारी, आणि एरवी मग 8 दिवस हप्त्यातली तुमच्या घरून बैल विक्री होतात.
दर मंगळवारी. हा, घरून.
ठीक आहे दादा.